हाय, मी अस्मिता. Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशा चण्यांपासून मस्त प्लेन डोसा आणि उत्तप्पा हे दोन पदार्थ करणार आहोत. चणे अतिशय फायदेशीर असतात. चण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे चणे खाल्ल्यावर लगेच भूक लागत नाही आणि त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी चणे खाणं हा एक उत्तम पर्याय आहे. चण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे मधुमेहींसाठी चणे खाणं फायदेशीर आहे. बीपी नियंत्रणात राहतं, भरपूर कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडं मजबूत होतात. यामध्ये लोहाचं प्रमाणही जास्त आहे, त्यामुळे ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी चणे खाणं फायदेशीर आहे. जास्त प्रमाणात फॉस्फरस, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B3 असतं, त्यामुळे या ना त्या मार्गाने चणे आपल्या पोटात गेलेच पाहिजे. चण्याची भाजी किंवा चना मसाला या व्यतिरिक्त चणे आपले खाल्ले जात नाही, म्हणूनच हा थोडा वेगळा पदार्थ आपण आज करणार आहोत. तर करायला घेऊया. ज्यांना प्लेन डोसा आवडतो त्यांच्यासाठी एकदम पौष्टिक असा प्लेन डोसा, भरपूर भाज्या घालून अगदी पोटभरीचा असा मस्त उत्तप्पा आणि यासोबत खायला मस्त हिरवीगार अशी नारळाची चटणी. तर हे डोसे आणि उत्तप्पे करण्यासाठी मी हे असे छान मोड आलेले चणे घेणार आहे. चणे असे छान मोड आलेले असतील तर याचे पौष्टिक गुणधर्म डबल होतात. या मेजरिंग कपने मोजून एक कपभर चणे मी भिजत ठेवले होते. सकाळी भिजत ठेवले, संध्याकाळी यातलं पाणी काढून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी याला असे छान मोड आलेले आहेत. याच कपाने मोजल्यावर हे आता 2 कप चणे आहेत, म्हणजे चणे दुप्पट झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चणे घालून घेऊया. आता हे डोसे आणि उत्तप्पा करण्यासाठी मोड आलेले चणे पाहिजेच असंही गरजेचं नाही आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही फक्त हे भिजवून घेतले तरी चालू शकतात, पण कमीत कमी 8 ते 10 तास चणे अगदी व्यवस्थित भिजू द्यायचे. तुम्हाला सकाळी जर नाश्ता करायचा असेल तर रात्री चणे भिजवले तरीही चालू शकतात. आता यामध्ये 5-6 डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घालून घेते, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ, 1 इंचभर आलं घालून घेऊ आणि 1 चमचा जिरं घालून घेते. यामध्ये आता 1 कपभर रवा घालून घेऊया. जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि यामध्येच आता अर्धा कप दही घालून घेते. दही घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतं. आपण डाळ तांदळाच्या डोस्याला जसं बारीक वाटतो तसंच आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घालून घेते. लागेल तसं अजून पाणी घालून हे आपण छान बारीक वाटून घेऊया. तर मिक्सरमधून मी हे असं बारीक वाटून घेतलेलं आहे. अजून अर्धा वाटी पाणी मला यामध्ये घालावं लागलं, पण अजून हे मला थोडं घट्टच वाटतं आहे, त्यामुळे ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण हे वाटून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडं पाणी घालून यामध्ये घालून घेऊया आणि आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पीठ आपण फर्मेंट करत नाही आहोत, त्यामुळे पीठ मिक्स करताना असं थोडंसं फेटून घेतलं की डोसा छान हलका होतो, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं फेटून घ्यायचं. आता ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे आपलं डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता डोसा करताना यामध्ये आपण सोडा किंवा इनो काहीही घालणार नाही आहोत, पण जर तुम्हाला या पिठाची इडली करायची असेल तर यामध्ये तुम्ही थोडा सोडा घालून याची इडलीही करू शकता. डोसा किंवा उत्तप्पा करण्याआधी यासोबत खाण्यासाठी मस्त हिरवीगार नारळाची चटणी करून घेऊया. तर इथे मी अर्धा वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घालून घेते. 2 चमचे डाळवं घालून घेऊ, यामुळे चटणीला छान थिकनेस येतो. पाव चमचा जिरं घालून घेऊया. चवीपुरता मीठ घालून घेऊ. यामध्ये मी थोडी साखर घालते आहे, पण साखर घालणं ऑप्शनल आहे. आमच्याकडे थोडी गोडसर चटणी आवडते म्हणून मी यामध्ये साखर घातलेली आहे. मुठभर कोथिंबीर घालून घेऊया आणि हे थोडं पाणी घालून मिक्सरमधून आपण छान फिरवून घेऊया. तर इथे आपली अगदी झटकेपट नारळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही वरून याला फोडणी देऊ शकता, पण मी आता वरून फोडणी देत नाहीये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी पटकन होणाऱ्या पदार्थांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. सगळ्यात सुरुवातीला आपण प्लेन डोसा करायला घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावून मी व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. आता यावर एक चमचाभर बॅटर घालून व्यवस्थित गोलाकार पसरवून घेऊया. ज्यांना उत्तप्पा आवडत नाही त्यांच्यासाठी असा हा प्लेन डोसा आणि सोबत नारळाची चटणी हे कॉम्बिनेशन मस्त लागतं. कडेनी अगदी थोडं थोडं तेल घालून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते आणि 2-1 मिनिट हा डोसा आपण छान शिजू देऊया. तर इथे साधारण 2 मिनिट झालेले आहेत. वरच्या बाजूने डोसा छान कोरडा झालेला दिसतोय. दुसऱ्याही बाजूने झाला का चेक करूया. येस, दुसऱ्या बाजूने छान गोल्डन कलर आलेला आहे. तर इथे आपला डोसा भाजलेला आहे. दुसऱ्या बाजूने डोसा मी भाजत नाही आहे, नाहीतर मग डोसा चिवट होतो. आता लगेच आपण उत्तप्पा करायला घेऊया. आता याच पिठामध्ये मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. एक गाजर किसून घेतलं आहे ते घालून घेते. एक वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर जास्त घातली की हा उत्तप्पा खूप छान लागतो. आता सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा, गाजर, कोथिंबीर या व्यतिरिक्त तुम्हाला आवडणाऱ्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर इथे आपलं उत्तप्प्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण उत्तप्पा करायला घेऊया. याच तव्यावर एक चमचाभर पीठ घालून घेऊया. अगदी हलक्या हाताने पसरवून घेऊया. खूप पातळ पसरवत नाही आहे, थोडं जाडसरच ठेवते. आता कडेने थोडं थोडं तेल घालून घेऊ आणि यावर झाकण ठेवून 2-3 मिनिट हे छान शिजू देऊया. तर इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहे. आपण चेक करूया उत्तप्पा झालाय का. वरच्या बाजूने उत्तप्पा अगदी व्यवस्थित कोरडा झालेला दिसतोय. खालच्या बाजूने चेक करूया तर उत्तप्पा अगदी परफेक्ट झालेला आहे. आता दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित होऊ देऊया. गॅसची फ्लेम आता मी मोठी करते. तर दुसऱ्याही बाजूने उत्तप्पा अगदी परफेक्ट झालेला आहे.
दोन्ही बाजूने असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत उत्तप्पा भाजून घ्यायचा. भरपूर भाज्या घालून हा उत्तप्पा केला तर अगदी पोटभरीचा होतो आणि नारळाच्या चटणीबरोबर सॉसबरोबर खूपच छान लागतो. मुलांना डब्यात देण्यासाठी, नाश्त्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. उत्तप्पा करायचा नसेल, भाज्या चिरायला वेळ नसेल तर अगदी प्लेन डोसाही या चटणीबरोबर खूप छान लागतो.
तर आज आपण केला चण्याचा uttappa आणि डोसा, नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.